अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही अत्यंत शुभ व महत्त्वाची मानली जाते. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना देव समजलं जातं व गुरूंची पूजा देखील केली जाते. म्हणून अशा या गुरूंना वंदन करण्यासाठी गुरुपौर्णिमा या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमा या दिवशी अगदी आनंदाने व श्रद्धापूर्वक साजरी केली जाते. अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत जो तो आपल्या आपल्या परीनं आपल्या गुरूंची कृतज्ञता व्यक्त करत असतो. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. तर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते, अगदी श्रद्धेने पूजा करतात. त्याचबरोबर या दिवशी बृहस्पतीची पूजा केल्यास अनेक पुण्यांची प्राप्ती देखील होत असते आणि आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह हा मजबूत होत असतो. यामुळे पैशांच्या ज्या काही समस्या असतील, काही आर्थिक स्थिती याने सुधारत असते, आर्थिक प्रश्न सुटत असतात. तर बघा, जीवनातील खूप कष्ट करत आपण आहोत आणि पैसा कमवत आहोत, परंतु म्हणावा इतका पैसा उपलब्ध होत नाही. तर त्याचबरोबर काही उपाय जर केले तर ते नक्कीच फलदायी ठरत असतात. तर पौर्णिमा म्हटलं तर बघा, काही काही ना काही उपाय, काही सेवा आपण करत असतो. अगदी श्रद्धेने विश्वासाने जर काही उपाय केले तर त्याचे इच्छित असे फळ आपल्याला प्राप्त होत असते. तर गुरुपौर्णिमा म्हणजेच ही या दिवशी एक अत्यंत असा महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आई प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर ती कुठली वस्तू आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीची लक्ष्मीला समर्पित अशी आहे. असं म्हटलं जातं की पौ पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असते. तिची उपासना, उपाय, काही सेवा करणाऱ्याला धनधान्य प्राप्त करून देत असते. त्याचबरोबर या दिवशी जे काही उपाय केले जातात ना, त्या उपायाने माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला निश्चितच फ फळ देत असते.
तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, जेणेकरून मुलांवरील नजरदोष असेल, काही इडापिडा असेल, जे काही संकट विघ्न ते काही असतील ते दूर होऊन मुलांची प्रगती होणार आहे, मुलं अभ्यासात हुशार होणार आहेत, त्याचबरोबर नोकरीत प्रगती होणार आहे, त्यांच्यावरील सर्व अडचणी ह्या नष्ट होतील. तर हा उपाय तुम्हाला गोर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी बारा वाजल्याच्या आत करायचा आहे, हे मात्र लक्षात घ्या. त्याचबरोबर तुमची मुलं लहान असो किंवा मोठी, अगदी कॉलेजला जात असतील, जॉब जरी करत असतील ना, मुलगा असो मुलगी असो तरी देखील हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, आईला शक्य नसेल तर अगदी घरातील कुणीही हा उपाय, आजी असेल, काकी असेल, त्यांनी केला तरी देखील चालणार आहे, पण जास्तीत जास्त आईने करण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. तर कुठलाही उपाय बघा, अगदी तुम्ही श्रद्धेने करा, विश्वासाने करा, अगदी तुम्ही जेवढ्या श्रद्धेने विश्वासाने कराल ना तर त्याचा उपायाचं इच्छित फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. बघा, ज्याप्रमाणे नजरदोष लागत असतो, काही दोष लागत असतात, तसेच मुलांना गुरुदोष सुद्धा लागत असतात. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी मुलांचा हा गुरुदोष हा आहे तो दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून सुचिरभूत होऊन तुमची कामे आटपून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक वाटी तां भात करायचा आहे. त्या भातात मीठ टाकायचं नाही आणि भात तुम्हाला शिजवायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या मुलाला देवघरात त्यानंतर तो भात एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही पेपरवर जरी घेतला तरी चालणार आहे. त्यानंतर मुलाला एखाद्या आसनावर बसवायचा आहे. फक्त आपल्या मुलाचं तोंड दक्षिण दिशेकडे होणार नाही याची मात्र आवर्जून काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हा भात जो आहे तो आईनं आपल्या मुलांवरून तीन वेळा उतरवायचा आहे. आता उतरवत असताना घड्याळाच्या काट्या ज्याप्रमाणे फिरतो त्याप्रमाणे हा तीन वेळा उतरवायचा आहे. आणि नंतर हा भात तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर तुम्ही एका पेपरवर नेऊन ठेवला तरी चालणार आहे किंवा गच्चीवर ठेवला, खिडकीत ठेवला, अगदी बाल्कनीत ठेवला तरी चालणार आहे. आणि त्यानंतर जेणेकरून हा जो भात आहे ठेवलेला तो तो पक्षी खातील, कावळे कुत्रे खातील या असा ठेवायचा आहे. आणि नंतर घरात आले आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचा आहे, देवासमोर नमस्कार करायचा आहे. यानं तुमच्या मुलांच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होणार आहे, संकट दोष दूर होऊ. बघा, फक्त उपाय करताना अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने करा, याने तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे, मुलं यशस्वी होणार आहे.
मुलांच्या ज्या काही समस्या आहे, नजर दोष असू देत किंवा काही अजून अडचणी असू द्यात, त्या दूर होणार आहे. बा मी पुन्हा सांगते, त्याचबरोबर मासिक धर्म असेल किंवा सुतक विटाळ असेल तर करू शकत नाही. बघा, मासिक धर्म जर असेल तर तुमचे का आजी काकी अगदी घरातील दुसरे कोणीही व्यक्तीने केला तरी देखील चालणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.